World mission society church of God India Kasa, police station Kasa आणि सोलंकी वेलफेअर ट्रस्ट बोईसर यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक पर्यावरण स्वच्छता मोहिमेअंतर्गत डहाणू तालुक्यातील कासा गावात चार सप्टेंबर रोजी डहाणू जव्हार रोडची स्वच्छता करण्यात आली. यावेळी कासा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बांकर, रफिक सोळंकी, वीरेंद्र सिंग, पोलीस अधिकारी चौधरी यांची प्रमुख उपस्थिती होती. या मोहिमेत दीडशे सदस्यांनी सहभाग घेऊन स्वच्छता मोहीम राबविली. जेरुसलेम मातेपासून प्रेरणा घेऊन आम्ही हे काम करत आहोत, असे वीरेंद्र सिंग यांनी सांगितले. जेरुसलेम माता सांगतात की संपूर्ण जग हे आपले घर आहे आणि ज्याप्रमाणे आपण घर स्वच्छ ठेवतो त्याचप्रमाणे आपले गाव स्वच्छ ठेवले पाहिजे. भविष्यात आमचे मिशनतर्फे आम्ही समाजसेवेचे कार्य आणि नाविन्यपूर्ण उपक्रम सुरूच ठेवू, ज्यात पोलीस प्रशासन आणि विविध संस्था आम्हाला सहकार्य करतील अशी मी आशा व्यक्त करतो. या अभियानात वीरेंद्र सिंग, उल्हास गडाख, विलास भोई, आकाश बग आदी सदस्यांनी परिश्रम घेतले. मोहम्मद फारुख, विदर्भ न्यूज, खामगाव.